एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती या निमित्त अतिशय सुंदर असे सोपे भाषण आहे, लिहून घ्या. चला तर मग नमस्कार सन्माननीय उपस्थित मान्यवर, आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज एकोणीस फेब्रुवारी एक पवित्र आणि गौरवशाली दिवस आहे. आजच्या दिवशी सोळाशे तीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हा दिवस फक्त एक जयंती नाही, तर स्वराज्याचे स्वप्न पूर्ण करणाऱ्या राजाच्या महान कार्याची आठवण करून देणारा हा उत्सव आहे. शिवरायांचे कार्य. शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर एक शिस्तप्रिय, लोककल्याणकारी आणि दूरदृष्टी असलेले शासक होते. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून अन्यायाविरुद्ध संघर्ष केला. त्यांच्या राज्यात समान न्याय, स्त्रियावरील संरक्षण आणि सर्व धर्माचा सन्मान राखला जात होता. त्यांनी रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग यासारखे अनेक किल्ले बांधले आणि गनिमी काव्याने शत्रूवर विजय मिळवला. त्यांचे जीवन आपल्याला शौर्य, स्वाभिमान आणि नीतिमत्ता शिकवते. शिवजयंतीचा संदेश. आजच्या दिवशी आपण शिवरायांचे विचार आणि मूल्ये आपल्या जीवनात आणण्याचा संकल्प केला पाहिजे. त्यांच्या स्वराज्याची प्रेरणा घेत आपणही समाजासाठी चांगले कार्य केले पाहिजे. एवढे बोलून थांबतो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.